नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी आळंदीमध्ये सुरू आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायवारी सोहळा रथासाठी निवड झालेल्या मानकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली आहे. मानाची ही बैलजोडी आळंदीत देखील दाखल झालेली आहे. यावर्षी मानाची जी बैलजोडी आहे त्यांचे नाव हौशा आणि बाजी नामकरण करण्यात आलेले आहे. यंदा माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या चांदीच्या रथाला आळंदीतून सहादू बाबूराव कुराडे यांच्या बैलजोडीचा मान मिळालेला आहे. माऊलींच्या आषाढी पायवारी प्रस्थान सोहळा येत्या एकोणतीस जूनला अलंकापुरीतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे आणि या पार्श्वभूमीवर कुराडे कुटुंबियांनी कर्नाटक राज्यातील यादववाड व नंदगाव या दोन गावातून प्रत्येकी एक एक बैल खरेदी केलेला आहे. सुमारे साडेसहा लाख रुपये किमतीची ही बैलजोडी तयार करण्यात आलेली आहे. या बैलजोडीचे हौशा आणि बाजी असे नामकरण करण्यात आलेले आहे. आळंदीत ही बैलजोडी दाखल झाल्यानंतर सुवासिनींच्या हस्ते औक्षण करून पूजा करण्यात आलेली आहे. माऊलींचा रथ ओढण्याचे भाग्य बैलांना मिळाले असल्याने आनंदी असलेल्या भावना कुराडे कुटुंबियांनी व्यक्त केली. बैलाच्या रोजच्या आहारात खुराक म्हणजे उडीद डाळ, सरकी पेंड, शेंगदाणे पेंड, मका भरड, गहू भुसा, गव्हाचे पीठ, शाळू कडबा आणि दूध दिले जाणार आहे. तर गोठ्यातील बैलांच्या पायाला किंवा शरीराला कुठलीही इजा होऊ नये या उद्देशाने गोठ्यात वस्तूंचा वापर केला जात आहे. त्यानंतर बैलांची वैद्यकीय तपासणी जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून केल्या जाणार असून आवश्यक औषधे, लसीकरण केल्या जाणार आहे. सुमारे साडेसहा लाख रुपये किमतीची ही बैलजोडी तयार करण्यात आलेली आहे. यंदा संत ज्ञानेश्वर महाराज सोहळा आषाढी पायी वारीसाठी एकोणतीस जूनला आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. तर यावर्षी माऊलींचा पालखी रथ ओढण्याचा मान कुराडे कुटुंबियांना मिळालेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.